हॅलो, कसे आहेत सगळे? ॲक्च्युली हे मी गावाकडनं चिरमुरे आणलेत. हे ना पुण्यात असं खरंच मिळत नाही आहे. जे कोल्हापूर साईडला किंवा गावाकडे मिळतात ना, हे वेगळंच आहे. आणि कोणी कोणी असं खाल्ले ना सांगा. हे लहानपणाची आमची आठवण. बिस्किट वगैरे आम्ही काही खात नव्हतो. हे चहा आणि चिरमुरे खरंच खूप भारी लागतं. भडंग करायचं आहे, बट हे चिवडा आहे अजून, सो ते संपल्याशिवाय भडंग नाही करायचं. आता ते संपू दे, मग नंतर आपण भडंग करू. पण हे खरंच खूप भारी लागतं, मला तर खरंच खूप आवडतं. वाव, हा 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 हा. ह्याचे ना चिरमुरे खरंच च च काय म्हणतात, ह्या चिरमुरेचे ना की चिवडा खरंच खूप छान लागतो. भडंग म्हणतो आम्ही त्याला, खूप छान लागतो. वाव. चला पटकन पिऊन घेते. मी नाईकांची सोनाली आणि एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर गावावरून मी सकाळी पहाटे पोचले आणि पोचल्यावरती घरातून बघतं तर बापरे, एवढा पसारा होता ना, खरंच सांगते. एक दिवस ना एक लेडीज जर घरात नसेल ना तर काय हालत होते ना, खरंच मला दाखवायची खूप इच्छा होती, बट खूपच मेसेज झालेलं होतं. म्हटलं की नको यार, नको दाखवायला. पण नेक्स्ट टाईम मी कधी जाईल ना एकटी तर त्यावेळेला मी परत दाखवेन. मला नंतर मनात विचार आला की एक लेडीज घरात हवीच असते आणि कोण ॲग्री होईल न होईल मला माहीत नाही आहे, बट ना घरातल्या एका लेडीजसाठी किंवा जे काही असतात ना लेडीज किंवा गर्ल्स म्हणा तुम्ही, त्यांच्यामुळे ना घर खरंच खूप छान आणि स्वच्छ राहत असतं. हे ॲग्री करा यार सगळ्यांनी, खरंच करा. बट चला, नाही एकेकांच्यामध्ये क्वालिटी असते, जे जेंट्स लोकंही घर वगैरे स्वच्छ ठेवतात, पण त्या कॅटेगरीतले नाहीत, कारण श्रीषाही आणि श्रीषांचे बाबाही पसारा कधीच उचलून ठेवत नसतात. त्यामुळे एका दिवसाचा पसारा काढायला मला खरंच खूप वेळ लागला. मला हेल्प करतील ते, मी सांगितलं की हे हे असं असं ठेवा, ते तसं तसं करा, तर ते नक्की करतील ते. बट स्वतःचं डोकं लावून काय, हां चला आईला त्रास होईल, परत हिला त्रास होईल म्हणून असं काही करणार नाही. जेव्हा मी सांगेन त्यावेळेला ते नक्की मला हेल्प करतील, बट स्वतःहून कधीच काही करणार नाही. बरं चला ते जाऊ दे. ॲक्च्युली आज Bento Cakeचं ऑर्डर आलेलं होतं, मग छोटाच केक होता म्हणून मी ऑर्डर ॲक्सेप्ट केली.
म्हटलं चला आपण बनवून देऊ. आणि क्रमकोट वगैरे करून सगळं फ्रीजमध्ये मी सेट करून ठेवून दिलेलं होतं, कारण खूप घाई गडबडीमध्ये मी आले, घरातलं पसारा आवरलं आहे, त्यामुळं व्हिडिओ शूट वगैरे काहीच करता आलं नाही, कारण मला हे डोळ्यासमोर नको होतं सगळं दिसायला, पटकन पटापट आवरायचं असं माझ्या डोक्यात होतं. म्हणून मी जेवढं घर लवकर स्वच्छ होईल ना तेवढं मग मी छान फ्रेश असते. म्हटलं की चला व्हिडिओ तर आपण पुढे घेऊच आपण. सो त्यासाठी ही अशी माझी छोटीशीच केक मी आज बनवलेला आहे, मिनी केक म्हणा, Bento Cake म्हणा. तर बेंटो केकसाठी माझ्याकडे मटेरियल नव्हतं घरी, म्हणजे केक करण्यासाठी होतं पण बेंटो केकचा बॉक्स नव्हता. सो परत मी ते आणायला गेले, घेऊन आले. खूप लांब नाही आहे, जवळच आहे, गाडी घेऊन जावं लागतं. मग तिथूनच मी घेऊन आले. तर ॲक्च्युली छोटा बेकर्सवाल्यांचं हेच प्रॉब्लेम असतं की मटेरियल जास्त घरी ठेवत नाही आहे, आणि जर असलं तर ते एक्सपायरी डेट बॉक्स वगैरे आपण घरी आणून ठेवू शकतो, असं काही नाही आहे. बट काही आता मी स्ट्रॉबेरी घेतलेला आहे, तर स्ट्रॉबेरी क्रश म्हणा किंवा पायनॅपल क्रश म्हणा, तुम्हाला मी खरंच नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. तर ऑलरेडी मी सगळं घेऊन आलेले होते ना, जसं कुणाला पायनॅपल केक लागतं, कुणाला स्ट्रॉबेरी असतं, कुणाला रसमलाई लागतं, ब्लूबेरी वगैरे लागतं, बटरस्कॉच लागतं, तर सगळ्यांचे क्रश आम्ही खरंच घेऊन येत असतो. बट परत नंतर ना एक्सपायरी झालेले पण खूप असतात, आणि मी बी फ्रँकली सांगते, मी एक दिवस एक्सपायर झाले की परत मी अजिबात यूज करत नाही. त्यामुळे माझे बॉटलचे बॉटल्स जसं आणलं तसंही फेकलं जातं. हे छोट्या बेकर्सवाल्यांचं खरंच खूप ह्या गोष्टी असतात की ज्याने नुकसान खरंच खूप होत असतं. सो आहे, ॲक्सेप्ट आपणही करायला हवं, पण म्हणतात ना की लगेच वाढवून दिलं पैसे वगैरे तर म्हणतात की नाही तुझ्याकडे महाग आहे वगैरे. एवढं काही महाग किंवा कॉस्टली वगैरे ठेवत नाही, पण फ्रेश तुम्हाला मिळत असतो केक. आजकाल कुठल्याही बेकरीमध्ये फ्रेश तुम्हाला केक मिळणार नाही, एवढी गॅरंटी माझी असते. जेव्हा तुम्ही होम बेकर्सवाल्यांना जेव्हा ऑर्डर देता ना, तेव्हा खरंच मी सांगते तुम्हाला एकदम फ्रेश केक मिळत असतो, विथ हायजीन मेंटेन करून दिलेलं असतं. त्यामुळे कधीही 1-2 रुपये एक्स्ट्रा मिळू देत, फक्त होम बेकर्सवाल्यांना द्या. सगळ्यांना म्हणजे जे कोणी करतील ना, तुमच्या आसपास जवळ असतील ना, त्यांना खरंच द्या तुम्ही, कारण तुम्हाला एकदम फ्रेश मिळून जाईल. सो चला, आपला असा हा Bento Cake छोटासा तयार झालेला आहे. ॲनिव्हर्सरी केक होता, मग म्हटलं विचार केला तर छोट्या केकवरती मी डिझाईन काय करू. सो जेली आपल्याला मिळतं ना, त्या जेलमध्ये थोडंसं पाणी मिक्स केले, नंतर ना कलर मी मिक्स केला आणि अशा पद्धतीनं आपला हा Bento Cake तयार झालेला आहे. मस्त असं बॉक्समध्ये घालू आणि थोडंसं काहीतरी डेकोरेटिव्ह करू यार. काही म्हणजे खूप वेळ कमी आहे. मी सांगितलेलं होतं की जस्ट मी गावावरून आले, त्यामुळे डिझाईनची जास्त अपेक्षा करू नका, कारण मला खूप कमी वेळ आहे करून देण्यासाठी. मग म्हटलं की ठीक आहे, जसं तुला हवं ना तसं कर. एवढा पसाराही सध्या आहे अजून, कारण सायमल्टेनियसली स्वयंपाक आणि हे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, आणि संध्याकाळी आपल्याला परत त्यांना ते केक द्यायचा आहे म्हणून. सो अशा पद्धतीने आपण बनवलेलं आहे. कसा झाला आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि केक तर आपण घेऊ यार, आपल्याला ना की ॲक्च्युली खरंच मला तरी असं वाटतं की जेव्हा मी केक बनवते ना तर तेव्हा पण मी व्हिडिओ शूट करते, कारण मला ना खूप गडबड असते गोष्टींमध्ये की हां मग ते संध्याकाळी आपल्याला द्यायचं आहे ना तर त्याच्या आधी एक सेट व्हायला लागतो ना केक. त्यासाठी मी काय करते की सेट ॲटलिस्ट एक 5 ते 6 तास तरी सेट झाला ना तर केक तुम्हाला खायला मजा येते, छान लागतं. नाहीतर मग तुम्हाला केक खरंच तुम्हाला छान वाटत नाही. म्हणून मी काय करते, पटकन क्रमकोट करून घेते आणि पटकन आतमध्ये ठेवून देते. आणि व्हिडिओ करताना की नाही, व्हिडिओ करत करत जर ह्या गोष्टी करायचं म्हटलं ना खरंच खूप वेळ लागतं. हे इझी नाही आहे कुठलीही गोष्ट. तर म्हणजे ब्लॉगिंग करताना पण खूप जणांनी म्हणतात की इझी आहे, काय कॅमेरा सेट करायचं, परत कॅमेरा सेट करून व्हिडिओ घेणं जितकं सोपं आहे तितकं एडिटिंग करून पोस्ट करणं खरंच खूप डिफिकल्ट आहे. हे ॲक्च्युली म्हणतात ना की जे जळतं त्यांना कळतं, काहीतरी आहे सिम्बॉल. तर ॲक्च्युली ना अशा पद्धतीमध्ये आहे हा. खरंच खूप गोष्टी खूप वेळ लागतो ह्या सगळ्या गोष्टीला. जेव्हाही कुठलाही पदार्थ बनवायचा असेल ना तर त्यावेळेला व्हिडिओ करत करत जर बनवायचं म्हटलं ना तर खरंच खूप वेळ जातो. तर आहे म्हणजे प्रत्येक गोष्ट इझी आपल्याला काही आयुष्यामध्ये मिळत नाही आहे, एवढंच आहे. सगळ्या गोष्टी मग धडपड आहे, धावपळ आहे. एक 5 रुपये जरी बाहेर कुणी गेलं की तुम्हाला फ्रीमध्ये द्या म्हणून तर कुणी देणार नाही, त्यामुळे 5 रुपयेसाठीही आपल्याला कष्ट करावेच लागत असतात. सो असं आहे. चला आता सेट तरी झालेला आहे. मी ऑलरेडी आता केक पण बेंटो केकमध्ये ठेवलेला आहे. थोडंसं कलर लागतं असं वाटत होतं बट नाही, आपण थोडंसं क्लीनही करून घेऊ. आणि मी खूप प्रेमाने बनवत असते, मला केक जरी बनवायला दिलं तरी खरंच सांगते मला ना की जे काही माझ्या डोक्यात आयडिया आहे, जे काही मला करावं वाटतं ना, मी खूप मन स्वच्छ ठेवून खूप प्रेमाने मी बनवत असते. म्हणजे समोरच्याला ना की जरा काहीमध्ये चूक झाली ना तर तो माणूस प्रेमाने खाणार, एवढं मला गॅरंटी आहे त्याबद्दल. म्हणून मे बी मला असं वाटतं की माझा केक चांगला होत असेल, कारण खूप जणांनी म्हटलं की बाहेर तुझ्यासारखं केक मिळत नाही. सेम प्रोसेस आहे, मी काही वेगळं करत नाही आहे, बट मला असं वाटतं मी खूप प्रेमाने बनवते, खूप मायेने बनवत असते की ज्या व्यक्तीच्या तोंडात एक घास जाईल ना केकचा तर तो एकदम छान असं प्रसन्न व्हायला हवं, मन तृप्त व्हायला हवं त्याचं केक खाताना, एवढंच असतं. त्यामुळे मी खूप छान मायेने वगैरे बनवत असते. सो म्हणून वाटतं की थोडासा स्वीटनेसपणा जास्त येत असेल असं मला वाटतं. चला असं छान असं काहीतरी नवीन म्हणून जे काही माझ्याकडे साहित्य आहे ना त्यामध्येच मी करायचा प्रयत्न केले. नाहीतर बाजारामध्ये ना भरपूर म्हणजे भरपूर असे आपल्याला की जे मटेरियल्स आहेत ना डेकोरेटिव्हसाठी तर खूप मिळून जातात. तर नक्की सांगा मला की माझा Bento Cake कसा झालेला आहे. आणि ॲक्च्युली फोटो खरंच मी विसरले घ्यायचं, तर आपण ज्या वेळेला डिलिव्हरी देऊ त्यावेळेला त्यांना सांगू की प्लीज तुम्ही फोटो काढून द्या, जेणेकरून मला स्टेटसला ठेवता येईल किंवा आपल्याला थंबनेलला सुद्धा ठेवता येईल वगैरे. चला परत फ्रीजमध्ये ठेवून देऊ आणि जेव्हा आपल्याला डिलिव्हरीसाठी येतील त्यावेळेला आपण त्यांनाही सांगू. श्रीषाचं नवीन घर बघायचं आहे का?
तू नाही येऊ शकत. तू तू
मी नाही येत आहे. हां, हे माझ्या श्रीषाचं छान
पहिला कसं वाटत होतं घाण घाण घाण, आता चांगलं वाटतंय ना, नाही येऊ शकत. असं.
हे श्रीषाचे बेडरूम,
ते माझं लिव्हिंग रूम,
हे लिव्हिंग रूम,
ते किचन
ते किचन श्रीषाचं, हे श्रीषा आहे बघा.
आणि तो माझा फ्रेंड ऑरेंज. ती चहा.
कधी कुठं काय खेळशील काय सांगता येत नाही श्रीषा.
चेस.
आज ना की सगळं मिक्स झालं असं मला वाटतं. तर केकसुद्धा ऑर्डर होती, त्यात श्रीषाची एवढी धावपळ सुरू होती. तर तिला ना की कुठल्याही कोपऱ्यात ना असं घर बनवायला खूप आवडतं. म्हटलं जिथं काय करायचं आहे तिथं कर, फक्त पसारानंतर उचल, एवढंच आमचं मत असतं. चला, मी ॲक्च्युली ऑनलाईन ऑर्डर केलेली होती, हे सगळे आपले ऑनलाईन आलेले होते. तर मग मी विचार केला की पटकन लगेच सेटही करून ठेवू, कारण गावाला जाणार होतो, त्यामुळे म्हटलं की परत नको मागवायला, कारण ह्या सगळ्या गोष्टी जितकं आपण ऑनलाईन ऑर्डर करणं सोपं आहे तितकं सगळं हे व्यवस्थित लावणे तितकंच अवघड आहे. म्हणून म्हटलं की थोडासा वेळ काढून आपण परत ऑर्डर करू. म्हणून म्हटलं की गावावरून आल्यावरच आपण ऑर्डर करू, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित असं आपले ग्रोसरी लावता येतील. दूधसुद्धा मी मागवून घेतलेलं, कधी दूध मागवून घेत नाही आहे, बट म्हटलं की चला आता ह्यामध्येच आपल्याला ॲड करू. सो दूधसुद्धा मागवून घेतलेले होते, भाज्या होते, फ्रूट्स होते. आणि मी ना ह्या वेळेला मिनी पोटॅटो मागवून घेतलेला आहे, कारण आपल्याला दम आलू करूया आपण एकदा, तर त्यासाठी मी हे मागवून घेतलेलं आहे. त्याची रेसिपी पण मी नक्की शेअर करणारच आहे. दम बिर्याणी, दम नाही सॉरी दम आलू बिर्याणी करू, कारण बिर्याणी मसालासुद्धा मी मागवून घेतलेला आहे, बट त्याला मी तांदूळ मागवून घेतलेले नाही, जे लॉंग लॉंग बासमती तांदूळ लागतं ते. तर नेक्स्ट टाईम बघू आपण, पण दम आलू आपण नक्की करू, खरंच खूप छान होतो दम आलूसुद्धा, एक आपली भाजी छान स्वच्छ होऊन जाते. तर अशा पद्धतीनं हे सगळं फ्रूट्स आहेत आणि भाज्या आहेत, मेथी आहे, कांदापात आहे आणि नंतर ना आपल्याला इथं मी मटरासुद्धा मागवलेला आहे, आलंसुद्धा मागवून घेतलेलं आहे. आलं संपत आलं आहे, तर चहा आल्याशिवाय मी खरंच चहा पित नाही, मला त्यामुळे कंपल्सरी आलं लागतं. आणि ह्यावेळेला मी गहू 10 किलो मागवून घेतलेला आहे. सो एकदा चेक करू आपल्याला गहू कसं असतं वगैरे. सो चला आता थांबू इथेच, आणि हे नेक्स्ट पार्टमध्ये मी ॲक्च्युली हे सगळं लावून देईन व्यवस्थित आता, कारण आज खरंच खूपच धावपळ झालेली आहे. श्रीषाची एक्झामसुद्धा आहे, सो त्यामुळे मला पटकन तिचा अभ्याससुद्धा घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीने माझा पूर्ण दिवस गेला, थोडासा बिझी शेड्यूल होता, जेवढं जेवढं पॉसिबल झालं तेवढंच मी व्हिडिओज घेतले, म्हटलं की चला आपण शेअर करू. सो ब्लॉग कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा, केक कसा वाटला तर तेही मला नक्की कमेंट करून सांगा. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची Sonali. Bye bye, take care, see you.